Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामी यांच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अशा आपण काही गोष्टी असतात ज्या कमी पडल्या की आपण लगेच ते शेजारच्याकडून आणतो किंवा शेजारच्याला मागत असतो किंवा शेजारचे सुद्धा, शेजारी कोणी राहत असलं आपल्या तर ते सुद्धा त्यांच्या घरामध्ये काही नसलं वगैरे तर वेळेवर आपण सध्यापुरतं हे शेजारच्याला मागत असतो किंवा शेजारचे पण आपल्याला काही वेळेस मागत असतात. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण शेजारच्यांना दिल्या पण नाही पाहिजे आणि त्यांच्याकडून घेतल्यासुद्धा पाहिजे नाही. तर ह्या गोष्टी काय आहेत तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टींची अगदी पूर्णपणे माहिती मिळेल आणि तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, अशा त्या गोष्टी काय आहेत. हे बघा, मी तुम्हाला हे नाही सांगत आहे की तुम्ही समोरच्याला मदत नका करू किंवा तुम्ही शेजारच्याला मदत नका करू, पण तुम्ही मदत करा, पण अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण दुसऱ्यांना द्यायला ह्या टाळल्याच पाहिजे किंवा समोरच्याला सुद्धा मागताना आपण दुसऱ्याकडून घेताना सुद्धा या गोष्टी टाळल्याच पाहिजे. तर कारण मग काय होतं ना की अशा गोष्टींची देवाणघेवाण केली ना की त्याने आपल्या घरामध्ये हे नकारात्मक परिणाम आपल्याला त्याचे भोगावे लागत असतात. नकारात्मक परिणाम हे आपल्याला बघायला मिळत असतात त्या गोष्टींचे. मग आपल्या घरामध्ये त्या गोष्टींमुळे दारिद्र्यसुद्धा काही वेळेस येत असतं आणि मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढं करतो, एवढी सेवा करतो आणि तरी पण माझ्यासोबतच असं का घडतं किंवा आपल्यासोबतच असं का होतं. तर ह्याच गोष्टी, या चुका काय टाळायच्या आहेत किंवा या गोष्टी ज्या आपल्याला देवाणघेवाण एकमेकांसोबत करताना शेजारच्यांसोबत किंवा कुठलेही नातेवाईक किंवा आपले जवळची मित्र मैत्रीण असेल किंवा जवळचा नातेवाईक जरी असला तरी देखील आपल्याला या गोष्टी देवाणघेवाण करताना काय टाळायच्या आहेत ते आज आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे बघा, सगळ्यात पहिले म्हणजे पेन. पेन आपल्याला एकमेकांना देवाणघेवाण करताना हा टाळायचा असतो. हे बघा, पेन हा लिहिण्याचं काम करतो. आपल्या प्रत्येक गोष्टीची, आपल्या प्रत्येक कर्माची लिखापडी करण्याचं काम हा पेन करत असतो. तर हा पेन आपण सहजपणे आपल्याकडे नसला की आपण दुसऱ्याचा मागतो किंवा दुसऱ्याला जर दुसऱ्या समोरच्याकडे नसेल तर आपण सहजपणे तो देऊन टाकतो, आपल्या मनामध्ये काही डाऊट न घेता. पण तो तुम्ही द्या, पण तो परत घेण्याची सुद्धा जबाबदारी ही आपलीच असते. भले तुमचा पेन 2 रुपयाचा असो, 5 रुपयाचा असो, 10 रुपयाचा असो किंवा 100 रुपयाचा असो, तर आपण जेव्हा पेन देता तेव्हा पुन्हा परत त्याच्याकडून घेणं हे काळजीने घ्या. तो महाग आहे वगैरे किंवा त्याला पैसे लागलेत म्हणून नाही, तर ही पेन आपला असा कोणालाही देऊ नये. शक्यतो पेन हा आपल्यासोबत एक पर्समध्ये ठेवाच. आपले मेन म्हणजे साधारणतः आपल्याला काय बँकेच्या कामात वगैरे बँकेत गेल्यावर आपल्याला पेन लागत असतो किंवा एकतर कुठे पण शाळेत वगैरे मुलांच्या गेलं तेव्हा आपल्याला पेन लागत असतो, तेव्हा आपण आपल्या पर्समध्ये आपला स्वतःचा एक पेन ठेवा. आपल्याला तो दुसऱ्याच्या मागण्याची वेळ नका येऊ देऊ किंवा दुसऱ्याने जरी आपला मागितला तरी तो त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर तो वापस त्याच्याकडून घेऊन टाका मागून, याची आपण काळजी घ्यायची आहे. तो किंवा आपण असं मग एखादा विसरला समोरचा तर मग आपल्याला असं वाटतं की जाऊ द्या, 2 रुपयाचाच पेन आहे, 5 रुपयाचाच पेन आहे, कुठं त्याला मागत बसू. तर अशी चूक आपण चुकूनही करायची नाही. तो आपण काळजीने त्याच्याकडून 2 रुपयाचा असो, 1 रुपयाचा असो किंवा 5 रुपयाचा असो, तो आपल्याला काळजीपूर्वक पुन्हा मागून देखील घ्यायचा आहे. तर त्यानंतर दुसरी अशी गोष्ट आहे की मीठ. मीठ आपल्याला दुसऱ्याकडून कोणाकडूनही कोणाला द्यायचं पण नाही आहे आणि कोणाकडून घ्यायचं पण नाही. मीठ ही अशी गोष्ट आहे. तर हे बघा, आणि स्पेशली संध्याकाळच्या वेळेस देऊच नाही आणि घेऊ पण नाही कोणाकडून मीठ. तुमच्याकडं तुमचं जर मीठ संपत आलं असेल तर ते काळजीने अगोदरच आणून ठेवा, जेणेकरून ते संपणार नाही. मुख्यतः म्हणजे मीठ आपल्या घरातून हे संपू देऊच नाही. जर संपतही असेल तरी ते संपण्याच्या अगोदरच आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवा, याची एवढी आपण काळजी घ्यायची आहे. हे बघा, बरेच जण संपल्यावर आणतात किंवा संपायची वाट पाहतात, हे सुद्धा पूर्णपणे चुकीचं आहे. मीठ कधी घरातलं संपू नये, कारण ती आपल्या घरातली एक लक्ष्मी असते. मीठ हे समुद्रातून होत असतं आणि लक्ष्मीसुद्धा समुद्र मंथनातूनच उत्पन्न झाल्या होत्या आणि मीठसुद्धा समुद्रातून येत असतं आपल्या, त्यामुळे ते मीठसुद्धा आपली एक लक्ष्मीच असतं. कारण मिठाशिवाय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कुठलंही अन्न मिठाशिवाय हे रुचकर होत नाही. जेव्हा आपण त्यामध्ये मीठ घालू तेव्हाच कुठलंही अन्न तुम्ही कितीही चांगलं करा तर त्याच्यामध्ये तुम्ही जर मीठ घातलं नाही ना तर ते सगळं अन्न हे आणि हे वाया गेलेलं असतं, कोणीही त्याला खात नाही. त्यामुळे त्याची जी पौष्टिकता आहे, त्याचा जो रुचकरपणा आहे किंवा त्याची जी चव आहे ती मिठानेच येतं. म्हणून मीठ हे सुद्धा आपल्या घरातलं लक्ष्मी असतं, ते आपल्या घरातलं कधी संपू द्यायचं पण नाही किंवा दुसऱ्याकडून संपलं तरी आपल्याला दुसऱ्याला कोणालाही मागायचं नाही आहे किंवा दुसऱ्याला आपल्याला द्यायचं सुद्धा नाही, एवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही भलेही संपलं तरी सरळ दुकानातून जाऊन आणा, याला त्याला मागण्यापेक्षा, पण ते आपल्याला कोणाकडूनही द्यायचं पण नाही आपल्याला आणि घ्यायचं पण नाही, एवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर तेल हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे, आपण कोणाकडून घ्यायचं पण नाही आहे आणि आपल्या घरातलं तेल हे कोणाला द्यायचं देखील नाही आहे, कारण तेल हे शनीशी निगडीत आहे. तेल आपण शनी महाराजांना समर्पित करत असतो आणि आपण तेल देतो म्हणजे आपला जो काही शनी आहे, भले तो चांगला असेल खराब असेल, तो आपण समोरच्याला देत असतो. म्हणून तेलाची सुद्धा कधीही देवाणघेवाण करायची नाही आहे. तेल हे कोणाला द्यायचं पण नाही आणि कोणाचं घ्यायचं सुद्धा नाही आहे.
त्यामुळे तेल हे सुद्धा आपल्याला देणाऱ्या गोष्टींमधून हे टाळायचं आहे. त्यानंतर त्याचप्रमाणे चौथी गोष्ट आहे की झाडू. झाडू आपल्याला कोणालाही द्यायचा नाही, भलेही तुमचा कितीही जवळचा तो माणूस असू द्या, कोणीही नातेवाईक जवळचा असू द्या, तुम्ही त्याला कुठलंही चांगलं कारण देऊन टाळा ती गोष्ट, पण आपल्याला झाडू हा कोणालाही द्यायचा नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. कारण झाडू हा आपली लक्ष्मी असतो. लक्ष्मीपूजनाला आपण तो त्याचं पूजन देखील झाडूचं करत असतो बघा. म्हणून लक्ष्मी स्वरूप हा आपल्या घरातला झाडू असतो, म्हणून तो आपल्या घरातला झाडू हा कोणालाही द्यायचा नाहीये किंवा कोणाचाही झाडू आपल्याला घ्यायचा सुद्धा नाहीये. त्याने आपल्या घरातली लक्ष्मी ही रुष्ट होत असते, आपल्या घरामध्ये दरिद्रीचा वास त्या गोष्टीमुळे होत असतो. म्हणून आपल्याला झाडूची सुद्धा देवाणघेवाण ही करायची नाही. पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे सुवासनेचं शृंगाराचं सामान. हे बघा, आपण लग्न कार्यात जातो किंवा आपल्या घरामध्ये कार्यक्रम वगैरे असला तर आपण सहजपणे समोरच्याचं मेकअपचं जे सामान असतं म्हणजे सिंदूर असलं किंवा जोडवे, मंगळसूत्र किंवा बांगड्या असल्या, आपण सहजपणे एकमेकांच्या घालत असतो किंवा एकमेकांना मागतो. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे बघा, हे आपल्या सौभाग्यवर्धक या गोष्टी आहेत. ते जोडवे झाले, हातातल्या बांगड्या झाल्या, मंगळसूत्र झालं किंवा सिंदूर झालं, या गोष्टी आपण कोणासोबतही कितीही जवळचा असला, भलेही आई आणि मुलगी जरी असली तरी देखील आपण एकमेकांशी शेअर करायचा नाहीये. दुसरे तर नाहीच करायचं दुसऱ्यांशी, पण कितीही जवळचं असलं तरी आपल्याला त्यांच्यासोबत सुद्धा या गोष्टी शेअर करायच्या नाहीये, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण या गोष्टींमुळे काय होतं ना की या गोष्टी आपल्या सौभाग्यवर्धक असतात आणि या गोष्टी शेअर केल्याने आपल्या नात्यामध्ये, नवरा बायकोच्या नात्यामध्ये हे दुरावा निर्माण होण्याची शक्यता असते, दुरावा निर्माण होत असतो. त्यामुळे आपल्याला दुसऱ्यांची कुठली कोणाची पण गोष्ट ही वापरायची सुद्धा नाहीये आणि कोणाला ही गोष्ट द्यायची सुद्धा नाहीये, याची आपल्याला काळजी घ्यायची. याच अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे आपल्याला एकमेकांसोबत, तो कितीही जवळचा असो, नातेवाईक जरी असला किंवा शेजारचा पाजारचा आपला किती जवळचा सखा सोयरा असला तरी देखील आपल्याला या गोष्टी देवाणघेवाण करताना पूर्णपणे टाळायच्या आहेत, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं श्री स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या.
त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.